नमस्कार मित्रांनो, आपल्याला शासनाकडून ज्या काही योजना येतात, भरपूर लोक असे आहेत की जवळजवळ 90-95% लोक असे आहेत की त्यांना शासनाच्या योजना आलेल्या समजत नाहीत. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा होतोय की योजना ज्यावेळेस त्याचा जो कालावधी असतो तो कालावधी निघून गेला का त्यानंतर मग आपल्याला माहीत पडतं की आल्या का अमुक अमुक योजना आलेली आणि मला काय त्याचा लाभ घेता आला नाही. मग अशा भरपूर योजना येतात, कुट्टी मशीनचे येतात, शेळी मेंढी वाटपचे येतात, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, <clears throat> वैरणी संदर्भात लसीकरण, अशा भरपूर योजना येतात मित्रांनो. पण आपल्यापर्यंत काय होतात, आपण मग काय म्हणतो की मग आमच्यापर्यंत त्या पोचत नाहीत. तर आता ह्या आपल्या सर्वांपर्यंत त्या योजना पोचाव्यात, योजना आल्या का आपल्याला माहीत पडाव्या, यासाठीच मी एक <clears throat> तुम्हाला हा व्हिडिओ मी बनवला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की नक्की आपल्याला योजना आपल्या जिल्ह्यामधल्या आपल्याला योजना कशा करते. यामध्ये मी काय केलेलं आहे, आपल्या महाराष्ट्रातील जेवढे सर्व जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या योजना येतात त्या सर्व मी काय केले याच्यात एका एका क्लिकवर फक्त तुम्हाला ते बघायला मिळणार आहेत. आणि जे काही तुम्हाला जे हे असा जो प्रॉब्लेम येतोय की आम्हाला योजना समजत नाहीत, आम्हाला योजना आलेल्या कळत नाही, आम्हाला माहिती मिळत नाही, शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही, ज्या व्यक्तींचं रानात बाबा घर आहे त्यांना बाबा गावात काय चाललंय हे काही कळत नाही, तर आता हे काय तुम्हाला मोबाईलवर बघितल्यावर तुम्हाला लगेच कळेल की बाबा अमुक अमुक योजना आलेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्याबद्दल आपल्याला आपल्या जवळचे जे कृषी अधिकारी असतील त्यांना, ग्रामसेवक असतील त्यांना आपण जाऊन ती चौकशी केली तर आपल्याला त्यातून काय होईल, निवारण आणि सहकार्य आपल्याला मिळत जाईल. तर याआधी मित्रांनो एक सांगू इच्छितो की तुम्ही माझं यूट्यूब चॅनल अजून लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही करत जावा आणि करा ते. याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे की जेव्हा जेव्हा मी अशी काही घरगुती टिप्स मी तुमच्या फायद्याचे जे काही आणत जाणार आहे तर ते तुम्हाला काय होईल, मिळत जातील लगेच आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तर तुम्ही ते अवश्य सबस्क्राईब तुम्ही ते करा. प्रथम आपण गुगल हे पेज ओपन करूया. यामध्ये सातारा गोट फार्म हे टाईप करूया आणि याच्यावर क्लिक करूया. आता ही आपली वेबसाईट ओपन झालेली आहे. आपली वेबसाईट आहे sataragoatfarm.npage.de. तर याच्यावर आपण काय करूया, क्लिक करूया. तर क्लिक केल्यानंतर हे welcome page open होईल. याच्यावर पुन्हा आपण एकदा क्लिक करूया.
आता मित्रांनो, ही साईट ओपन केल्यानंतर यामध्ये जी मी माहिती सांगणार आहे तुम्हाला की गव्हर्नमेंटचे जे शासन निर्णय, गव्हर्नमेंट रिझॉल्युशन जे येत आहे, तर यामध्ये बघा AHD officer contact हे एक ऑप्शन मी ॲड केलं आहे. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे असं जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी संपर्क यामध्ये मी टाकलेले पशुसंवर्धन अधिकारी संपर्क. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा अधिकाऱ्यांच्या संपर्कासाठी येथे क्लिक करा. ही एक लिंक मी याच्यावर दिलेली आहे. याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस हे असं एक पेज तुमच्या समोर ओपन होईल. या पेजमध्ये मित्रांनो जवळजवळ 34 जिल्ह्यांचे काय केलेलं आहे तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या संपर्क यामध्ये दिलेले आहेत, जे पशुसंवर्धन विभागाचे जिल्हाधिकारी आहेत. तर यामध्ये त्यांच्या जे ऑफिसर आहेत त्यांचं नाव, त्यांचा जिल्हा, त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस, त्यांचा फोन नंबर, त्यांचा पर्सनल मोबाईल नंबर, त्यांची ईमेल ID याची सर्व तुम्हाला यामध्ये माहिती मिळेल. तर मी त्यांचेसुद्धा संपर्क डायरेक्ट साधू शकता. आता यामध्ये दुसरं ऑप्शन आहे आयुक्त कार्यालय संपर्कासाठी येथे क्लिक करा. याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा जे आयुक्त कार्यालय जे असतात आपल्या पशुसंवर्धन विभागाचे, त्यांचे सुद्धा यामध्ये बघा ऑफिसरांचे नियम आहेत, नाव आहे त्यांचं, त्यांचा पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे, त्यांचा फॅक्स नंबर आहे, मोबाईल नंबर, त्यांची ईमेल ID हे सर्व आहे. हे या पद्धतीने तुम्हाला हे असं पाहण्यास मिळेल. तुम्ही यांच्याशी काय करू शकता, तुम्हाला काही अडचणी वगैरे आल्या तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आता यामध्ये तिसरं ऑप्शन मी टाकलेलं आहे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त संपर्कासाठी इथं क्लिक करायचं आहे. तर जे आपले उपायुक्त आहेत म्हणजे डिस्ट्रिक्ट डेप्युटी कमिशनर, हे बघा इथं लिहिलेलं आहे. तर याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस बघा आताचे सध्याचे जे आहेत आपले डिस्ट्रिक्ट लेवल जे पुण्याचे आहेत ते डॉक्टर श्री तानाजी एस खांडेकर हे डिस्ट्रिक्ट डेप्युटी कमिशनर ॲनिमल हजबंडरीचे हे मेन आहेत. तर त्यांचा हे मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस आहे, त्यांचा ईमेल ID आहे. तुम्ही काय करू शकता, याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. जवळजवळ यामध्ये सुद्धा 33 33 जे आपले डेप्युटी कमिशनर साहेब आहेत त्यांचं यामध्ये काय दिलेलं आहे, पत्ता सर्व दिलेला आहे. तर पुढची जी आहे त्या महत्त्वाचे म्हणजे पशुसंवर्धन विभाग शासन निर्णय. जसं की मी बोललो तुम्हाला की शासन निर्णय काय आलेत काय नाही, आपल्यापर्यंत योजना पोचत नाहीत, आपल्याला कळत नाही कुठली योजना आली काय झालेलं आहे. मग योजना संपल्यावर मग आपल्याला कळतं की आले का ही योजना आलेली, मग आता तेव्हा तर सगळी काय होते वेळ निघून गेलेली असते. तर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट याच्यावर जाऊन तुम्ही योजना तुम्ही बघू शकता की आता सध्या कोणती योजना कार्यरत आहे आणि तुम्हाला त्या योजनेचा कसा लाभ घेता येईल. तर आता बघा यामध्ये आता ह्या योजना आहेत. तर ही योजना बघा, ऑस्कड योजना अंतर्गत मार्गदर्शक सूचना सन 2016-17 आहे. तर याचा GRचा जो दिनांक आहे तर 6 डिसेंबर 2016 आहे. आता यामध्ये बघा दस्तऐवज नाव, यामध्ये तुम्हाला ऑस्कड योजना अंतर्गत मार्गदर्शक सूचना सन 2016-17 बघता येतील. याची जी साईज सुद्धा दिलेली यामध्ये, ही जी PDF size आहे तर या PDF size जर तुम्ही जर अँड्रॉइड मोबाईलवर किंवा तुमच्या मोबाईलवर जर बघत असाल तर तुम्हाला प्ले स्टोअरमधून PDF reader हे ॲडॉब PDF reader हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यावे लागेल, म्हणजे तुम्हाला काय होईल ही फाईल दिसेल. तर हे असं त्याचा आकार जो आहे तो हा दिलेला आहे आणि याच्यावर तुम्ही ज्यावेळेस क्लिक केलं का तुम्हाला ही PDF ही असं ओपन होईल, असं उघडेल. तर यामध्ये बघा मित्रांनो हे सर्व हे PDF दिलेलं आहे बघा. या प्रकारे सर्व यात माहिती असते की काय आहे काय नाही ते. हे बघा हे अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती अशी दिसणार आहे. हे मी थोडक्यात सांगतोय, वेळ आपल्याजवळ कमी आहे. तर आता यामध्ये प्रकार पण दिलेले आहेत की कोणत्या प्रकारामध्ये सर्व प्रकार केले तर सर्व प्रकारचे येतील. या दिनांकापासून म्हणजे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत तुम्हाला GR बघायचे आहेत. हो का, हे असे आहेत कुक्कुटपालनाचे, लसीकरणाचे GR आहेत, सोनोग्राफी यंत्राचे GR आहे, यामध्ये भरपूर GR आहे मित्रांनो. आता तुम्हाला जर शेळ्यांबद्दल GR काय आलाय आपल्याला बघायचा आहे तर इथं हो का शब्दानुसार शोध आपल्याला बघायचा. तर इथं मराठीमध्ये आपण बाबा सपोज शेळी एवढा शब्द टाईप करायचा आहे आणि शोधा म्हणायचं आहे. तर शोधा म्हणल्यावर बघा मित्रांनो इथं मेंढी व शेळी. आता हा जो GR आहे तो 30/11/2015 आलता बघा. नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत अंशतः ठाणबद्ध पद्धतीने संगोपन करण्यासाठी 10 शेळी किंवा मेंढी आणि एक बोकड किंवा मेंढी नर गट वाटप या अनुसूचित जमाती या राज्य योजनेअंतर्गत सन 2015-16 या वित्तीय वर्षात अर्थसंकल्पित निधीपैकी 70% निधी वितरित करणे आहे. तर यामध्ये बघा याची माहिती आहे. असे भरपूर मित्रांनो तुम्हाला जे आहे ते माहिती तुम्हाला मिळत जाणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. कारण की काय होतंय, लोक जास्त करून आपल्या शेतकऱ्यांना कळत नाही योजना काय आलेली काय झालेली आहे. आणि जास्त करून जे शेतात जे शेतकरी जे राहतात त्यांना काय होतंय, लवकर योजना कळतच नाही आणि ज्यावेळेस सर्व ती योजना संपते त्यावेळेस मात्र नक्की त्यांना कळते की आल्या काय योजना आलती आणि त्याचा मला काय झालं, मी त्या योजनेत बसत असून सुद्धा मला त्याचा लाभ घेता आला नाही. आता पुढचं जे ऑप्शन आहे ते काय आहे, पशुसंवर्धन विभाग परिपत्रक आहे. तर याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस बघा हे परिपत्रकं दिलेली आहेत की बाबा गोवंश हत्या त्याची बंदी, पशुपोषण जे ॲप्स आहे तर त्याचेसुद्धा तुम्ही ॲप्स काय करू शकता, डाउनलोड करू शकता. वैरणीबद्दल दिलेलं आहे, बैलांच्या शर्यती आहे, कामधेनू आहे, साहित्य आहे, असं भरपूर आहे. आता यामध्ये आपण हा शेळी हा शब्द काय करूया, आपण टाईप करून शोध घेऊया. तर शेळीबद्दल याच्यात नाही काही माहिती तर सध्या दिसत नाहीये, पण जेव्हा येईल त्यावेळेस तुम्ही जर यामध्ये टाकली माहिती तर तुम्हाला काय कळेल, तुम्हाला मिळू शकेल. तर तुम्ही काय करा, अवश्य हे आपली जी www.sataragoatfarm.nph.de ही वेबसाईट ओपन करून तुम्ही हा जो मी ऑप्शन दिलेला आहे त्याचा तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. आणि आपलं एका क्लिकवर तुम्ही सर्व हे निर्णय जे काय आहे, शासन निर्णय म्हणा नाहीतर आपले जे अधिकारी साहेब आहेत त्यांच्याशी सुद्धा तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याचा काय करू शकता तुम्ही, या योजनांचा सुद्धा नवीन जे आपल्या योजना येतात गावामध्ये त्याचा काय तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतो की मी अशीच नवीन नवीन जे माहिती आहे ते तुम्हाला मी घेऊन येत जाणार आहे. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा सांगतो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे मी जे अशीच नवीन माहिती घेत येणार आहे तर तुम्हाला त्याची माहिती हे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही त्वरित ते व्हिडिओ बघू शकता.